मागचाच गडकरी साहेबांचा फोटो परत टाकला.
खासदार साहेब जुने फोटो टाकतात अशी टीका टिप्पणी केली होती.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकणमध्ये शुक्रवारी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सलग दुसऱ्या दिवशी अतिक्रमणांवर प्रचंड पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात आली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या मध्यापासून रस्त्याच्या दुतर्फा साडे अठ्ठावीस मीटरपर्यंत असलेली सर्व प्रकारची अतिक्रमणे काढण्यात येत आहेत. चाकणमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत ठरल्यानुसार कसलाही दबाव न घेता ही कारवाई सुरू आहे. चाकणमध्ये अतिक्रमणांवर प्रचंड पोलीस बंदोबस्तात कारवाई सुरू करण्यात आली. काल गुरुवारी सायंकाळी चाकणमध्ये माणिक चौक ते मुटकेवाडी चौक दरम्यान रस्त्याच्या लगत असलेल्या अतिक्रमणांवर प्रचंड पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात आली. त्यानंतर आता शुक्रवार दिनांक दोन ऑगस्टपासून तळेगाव चौक ते आंबेठाण चौक दरम्यान कारवाई सुरू करण्यात आली आहे. सदरची कारवाई पुढील आठवडाभर चाकणमधील राष्ट्रीय महामार्गाच्या लगतच्या भागात करण्यात येणार आहे. चाकणमध्ये वाहतूक पोलीस आणि आरटीओ यांच्याकडून कारवाईचे सत्र सुरू करण्यात आले आहे. प्रवासी वाहतुकीच्या शेकडो रिक्षांची धरपकड चाकणमध्ये सुरू करण्यात आली आहे. यातील कागदपत्रांची पूर्तता नसलेल्या सर्व रिक्षा जप्त करण्यात येणार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. चाकणमधील स्पायसर चौकातील चाकण वाहतूक शाखेच्या कार्यालयात अनेक रिक्षा आणून उभ्या करण्यात आल्या आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर दंड या वाहनांवर टाकण्यात आला आहे. चाकणमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांनी काय नियोजन केले आहे याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी पुणे लाईव्हशी बोलताना काय सांगितले पाहूया.
पण फार डिटेलमध्ये चर्चा झाली. आता आपल्याकडे म्युनिसिपॅलिटीचे चीफ ऑफिसर आहेत ते होते, बी डी ओ ग्रामपंचायत आहेत त्यांचे बी डी ओ होते, पी एम आर डी एचे लोक होते, नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे लोक होते. सगळ्यांबरोबर जे एन्क्रोचमेंट आहे ज्याच्यामुळे ट्रॅफिकला व्यवधान होतो त्याला ऑन प्रायोरिटी फर्स्ट याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. आणि आपण ऑलरेडी पोलीसची ॲडिशनल एक आर सी पी इथे पाठवलेलं आहे, जे पोहोचलेलं आहे. ते सगळे जे एजन्सीज आहेत, हायवे ऑथॉरिटी असो, पी एम आर डी A असो, लोकल हे आहे आपला म्युनिसिपॅलिटी आहे, बी डी ओ आहेत, ते याच्याने सगळे एक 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 आयडेंटिफाय करून जे एन्क्रोचमेंट्स आहेत ते ताबडतोब स्टार्ट करून
तर एन्क्रोचमेंट काढत असताना त्या लोकांना कल्पना त्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या, कारण ते हातावरची पोटं आहेत त्यांची. त्यांना सांगा की बाबा तुम्ही काढून घ्या, एक तर त्यांना थोडी संधी द्या, नाही तर एकदम असं डायरेक्ट अतिक्रमण काढायला असं तर थोडंसं, नाही तर उद्या मग हे जे लोक आता ट्रॅफिक करता आंदोलन करतील त्याच्याकरता आंदोलनाला करतील की बाबा गोरगरीब अन्याय झाला.
नाही नाही ते तेच म्हणून सगळे सगळे एजन्सीज सगळे एजन्सीज इन्व्हॉल्ड आहेत त्याच्यामध्ये, सगळे मिळून आणि एकत्रित येऊन सगळे कारवाई करत आहेत.
सर, रहदारीच्या वेळेला अ, अवजड वाहतूक ही खूप असते अ, चाकण तळेगाव रोडवरती, त्याच्यावरती आपण काय करणार आहोत का?
नाही, त्याच्यावर आता काय ठरलेलं आहे, भंडारा डोंगराच्या पायथ्याला तिथे एक पी एम आर डी त्या ठिकाणी टर्मिनल करते.
खूप.
तर तो जो पिकअप आवर आहे त्या काळात ती वाहनं तिथं सकाळी आणि संध्याकाळी तिथं ठेवणार आहेत. असे पिकअप आवरमध्ये ती जागोजागी ती वाहनं, अवजड वाहनं थांबवायची आणि पिकअप आवर संपला की मग ती सोडायची, अशा प्रकारचं नियोजनचं करतायत ते.
आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते आठ यावेळी जे अवघड वाहनं आहेत ते इथे नाही येणार. त्याच्यासाठी जसं आता आमदार साहेब म्हणत होते, एक या बाजूला भंडारा डोंगरला आणि दुसरी बाजूला पण आपली टीम आहे, सगळे जात आहेत, ते बघत आहेत कुठे कुठे ठिकाणी आपल्याला थांबवता येईल. ते आपण प्रायोगिक तत्वावर सुरू करतोय ह्या पिरियड. आणि एम I D सीचे पण सिनियर वरिष्ठ अधिकारी होते, ते पण एम I D सीचे इंडस्ट्रीला पण इकडचे रांजणगाव त्यांना पण कळवत आहेत. तर ते आपण या पिरियडमध्ये सगळ्यांना माहिती देऊन कोणालाही हे त्रास होणार नाही याची पण आपण लक्षात ठेवून ते आपण ते पण एन्फोर्स करतोय प्रायोगिक तत्वावर आणि त्याचा काय परिणाम होतो ते बघून ते आपण फर्दर त्याला एक्सटेंड करता येईल.
गायरान आहे डाव्या हाताला तिथं तुम्हाला पार्किंग करता येईल. एकदम प्रॉपर आहे, बाहेर धाबा आहे आणि आतमध्ये जायला रस्ता आहे, रस्ता बी आहे.
इथे आर टी ओ साहेब पण होते, आपले ट्रॅफिकचे डी सी पी पण आहेत, त्याचबरोबर लोकल पोलीसला पण सांगितलेलं आहे.
गाड्या तिथं उभ्या पार्क केल्या ना
हे सगळे जॉईंट ॲक्शन करून त्याच्यावर कडक कारवाई करणार आहे.
चाकणमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आपण आग्रही आहोत. केंद्र शासनाने रस्त्यांची कामे तातडीने मार्गी लावली पाहिजेत. प्रसंगी शासनाच्या विरोधात आंदोलन करण्याचा पवित्रा खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी दिला आहे. काय म्हणालेत आमदार मोहिते, जाणून घेऊयात.
की जो एन एच आयकडं तळेगाव ते शिक्रापूर रस्ता एन एच आयकडं आहे तो आता राज्य शासनाकडे वर्ग करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला, तो अन्यायकारक आहे, तो घेऊ नये. हा रस्ता एन एच आयकडेच ठेवावा, त्याचं निगलिजे टेंडर आहे ते फ्लोट करावं आणि काम तातडीनं सुरू करावं. जर ते केलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. कारण आता आम्ही खूप दिवस ते सोसलेलं आहे, आता आमची सोसण्याची तयारी नाही. त्यामुळं केंद्र शासनानं राज्य सरकारनं हा निर्णय तातडीने घ्यावा अशी आमची त्याच्यामध्ये मागणी आहे. आणि त्याच्या जीवावर ज्यांनी निवडणुका जिंकल्या, त्याचा त्या रस्त्याचा त्याचा इश्यू केला, ते एकदासुद्धा आले नाही. त्यांनी साधी मिटिंग घेतली नाही. त्यांनी लोकांना मागचाच गडकरी साहेबांचा फोटो परत टाकला की आम्ही गडकरी साहेबांना निवेदन दिलं आहे. की म्हणजे असं तुम्ही प्रत्यक्ष काम करणार नाही. आता त्यांचं काम झालेलं आहे, निवडून गेले तर आता काय परत येणार नाहीत. नॅशनल हायवेचा प्रश्न आहे, वास्तविक आता त्यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे होता, प्रश्न सोडवायला पाहिजे होते. रोज इथं सोशल मीडियावर एवढे लोक कमेंट्स करतात, त्या जर रस्ता न्या हा केंद्र शासनाचा आहे तर राज्य शासनाला दोषी धरण्यात काय मजा आहे. सोशल मीडियाच्या लोकांनी सुद्धा या बाबतीमध्ये विचार केला पाहिजे की प्राथमिक निकाने कुठं घोडं पेंट खाते ते एकदा बघावं आणि ज्याला ट्रोल करायचं त्याला सोडून दुसऱ्याला ट्रोल करायचं हे बरोबर नाही. धन्यवाद. त्यांना पहिले सर्व्हिस रोड केल्याशिवाय मधला ओव्हरब्रिज त्यांना करता येत नाही, त्यामुळं त्यांना ते काढून पाहिजेच होतं. नेमकी अशी वेळ आली की आता कावळा बसला आणि फांदी मोडलेली मोडलेली आहे. त्यामुळं नेमकं लोकांनी प्रश्न हातात घेतला आणि त्यानिमित्तानं आता प्रशासनावर संधी आलेली आहे, त्यामुळे नॅशनल हायवेचे लोक आता हे अतिक्रमण काढायला सरसावलेत.
पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ या महामार्गाच्या रुंदीकरण करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली असल्याची माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी समाज माध्यमातून दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये किमतीच्या व तीस किलोमीटर लांबीच्या आठ लेन एलिव्हेटेड नाशिक फाटा खेड कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे. हा कॉरिडॉर पुणे, पिंपरी चिंचवड आणि चाकण यासारख्या प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडेल, ज्यामुळे या भागाची लॉजिस्टिक कार्यक्षमता वाढण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पामुळे पुणे, पिंपरी चिंचवड तसेच चाकण परिसराच्या विकासातील एक मोठा अडथळा दूर होईल. यामुळे या भागातील ऑटोमोबाईल क्षेत्र तसेच इतर उद्योगांसाठी लॉजिस्टिक्स क्षमता वाढेल, वाहतूक खर्च कमी होईल तसेच ट्रॅफिक जाम आणि प्रदूषणाची समस्या दूर करण्यास मदत होईल. हा corridor mega food park, textile clusters, pharma आणि मेडिकल क्लस्टर्स आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादन केंद्रांना कनेक्टिव्हिटी प्रदान करेल, ज्यामध्ये नऊ जंक्शन्स आणि सुलभ वाहतुकीसाठी दोन मोठे पूल समाविष्ट आहेत, असे सांगितले आहे. याबाबत नुकतेच भागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केंद्रीय मंत्रिमंडळ मान्यता मिळवण्यासाठी प्रस्ताव सादर केल्याचे पुणे लाईव्ह बरोबर बोलताना मागील आठवड्यात सांगितले होते. आता या रस्त्यांची कामे तात्काळ सुरू होण्याची अपेक्षा जनतेला आहे. याबाबत खासदार अमोल कोल्हे यांनी काय सांगितले पाहूयात.
जय शिवराय. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी खरोखर एक आनंदाची बातमी आहे की आजच केंद्रीय कॅबिनेटनं नाशिक फाटा ते चांडोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे आणि मागच्याच आठवड्यात माननीय गडकरी साहेबांची भेट घेऊन या संदर्भामध्ये मी आग्रही मागणी केली होती, कारण भारतमाला फेज टू मधले मधला निधी संपल्यानंतर वेगळ्या कॅबिनेटची मंजुरी या प्रकल्पासाठी आवश्यक होती आणि मी आदरणीय गडकरी साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील विशेषतः पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीनं या प्रकल्पाला मंजुरी मिळवली. कारण आता वाहतूक कोंडीचा प्रश्न हा दिवसेंदिवस जटिल होत चाललेला आहे. विशेषतः तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता असेल, चाकण चौक असेल, त्यानंतर पुढे स्पाईन चौक असेल, मोशीचा पट्टा असेल, या सगळ्या भागामध्ये वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे आजचा हा निर्णय हा पुणे नाशिक महामार्गावरील ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी खरोखर एक फार मोठा दिलासा ठरेल आणि या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आधीच्या सगळ्या बाबींची पूर्तता ही झालेली असल्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्याचाही पाठपुरावा यापुढील काळात नक्कीच करत राहील. मला वाटतं की काही जणांनी राजकीय दृष्टिकोनातून खासदार साहेब जुने फोटो टाकतात अशी टीका टिप्पणी केली होती, त्यांना मला वाटतं आजच्या निर्णयानं हे उत्तर मिळालेलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून शिरूर लोकसभा मतदारसंघातील पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीचा लवकरात लवकर निपटारा व्हावा, लवकरात लवकर सोल्युशन मिळावं यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत आणि हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत राहीन. पुन्हा एकदा आदरणीय गडकरी साहेबांचं मनापासून धन्यवाद.
चाकण परिसरातील वाहतूक कोंडी संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई या ठिकाणी बैठक झाली होती. त्यानंतर पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी गुरुवारी दिनांक एक ऑगस्ट रोजी चाकण व mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाहणी करून आढावा घेतला. त्यानंतर एक गोपनीय बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे आणि तितकेच कठोर निर्णय घेण्यात आले. पोलिसांकडून सुरू असलेल्या कारवायांच्या माध्यमातून या बाबी समोर येऊ लागल्या आहेत. नेमकं काय काय ठरलंय या बैठकीत, याबाबत बैठक झाली. त्या भागात उपस्थित असलेल्या स्थानिक पत्रकार यांच्याकडून पुणे लाईव्हने माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी काय सांगितलंय पाहूयात.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयामध्ये बैठक घेतली. त्याच्यानंतर हल्लेल्या प्रशासनानं पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी या भागाची पाहणी केली आणि त्याच्यानंतर तात्काळ एक गुप्त बैठक झाली चाकण एम आय डी सीमध्ये गॅब्रियल कंपनीत. या बैठकीला पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, खेडचे आमदार दिलीप मोहिते, वाहतूक शाखेचे उपायुक्त, त्याच्यानंतर परिमंडळ तीनचे उपायुक्त, P M R D A, M I D C, Khed महसूलचे अधिकारी, चाकण नगर परिषदेचे अधिकारी, पी त्याच्यानंतर रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. तर यावेळेला काही उपाययोजना करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. तर त्याच्यातल्या प्रमुख उपाययोजना अशा आहेत की नाशिक फाटा ते आळंदी फाटा म्हणजे या संपूर्ण चाकण औद्योगिक भागामध्ये जी खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी होते, तर त्या अनुषंगानं खूप गर्दीचे ठिकाण असणारा उदाहरणार्थ चाकणचा जो चौक आहे, तर त्या चौकांमध्ये स्कायवॉक उभारण्याचं यावेळेला ठरवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे कंपन्यांमधल्या जे पाणी रस्त्यावरती येतं त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी P M R D A, त्याच्यानंतर एम आय डी सी यांनी संबंधित कंपन्यांची बैठक घेऊन त्यांना सक्त सूचना कराव्यात असं यावेळी ठरवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे अचानक रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक वाढते, कंपन्यांमधले कामगार एकाच वेळी कं शिफ्ट सुटल्यानंतर बाहेर पडतात, त्याच्यामुळे जी रहदारी वाढते त्याच्यावरती उपाययोजना म्हणून कामाच्या शिफ्टच्या वेळेमध्ये बदल करण्याचं यावेळी ठरवण्यात आलं आणि संबंधित सर्व कंपन्यांना याबाबत सूचना देण्यात येतील किंवा त्यांच्याशी चर्चा करून याबाबतचा निर्णय घेण्यात येईल असं यावेळी ठरवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे कंपन्यांनी आपल्याच परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था करावी, म्हणजे कंपन्यांमध्येच पार्किंगची व्यवस्था करावी अशा संबंधितांना सूचना देण्याचं यावेळी ठरवण्यात आलं. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा जो या भागाचा प्रश्न आहे की या भागातल्या महामार्गांवरून म्हणजे तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती अवजड वाहतूक चालते, तर ही जी अवजड वाहतूक आहे ती चाकण तळेगाव रस्त्यावरची संपूर्ण अवजड वाहतूक सकाळी आठ ते अकरा आणि सायंकाळी पाच ते आठ या खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी असणाऱ्या वेळेमध्ये ही सगळी वाहनं भंडारा डोंगर आणि शिक्रापूर इथे थांबवण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी रस्ता दुभाजक उभारावेत, रस्त्याच्या कडेला हातगाडी दुकाने थाटली जातात, त्याच्यापुढे खरेदीदार उभे राहतात, त्याच्यानंतर जी गर्दी होते, वाहतूक कोंडी होते, अपघात होतात, त्यांना अटकाव करण्याचं ठरवण्यात आलं. त्याचप्रमाणे उलट दिशेने म्हणजे रॉंग साईड वाहने करणं वाहने चालवणाऱ्या वाहनांवरती कडक कारवाई. त्याचप्रमाणे चाकणच्या चौकातील मजूर अड्डा हा याच्यामुळे वाहतुकीस अडथळा होतो, तर मजूर अड्डा मार्केट यार्डासमोरील पी डब्ल्यू डीच्या मैदानात स्थलांतरित करावा. त्याचप्रमाणे रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्यासाठी एम आर सी डी सीमार्फत कारवाई करण्याचं यावेळी सूचित करण्यात आले. त्याचप्रमाणे या संपूर्ण परिसरात चाकणचा तळेगाव चौक, आंबेठण चौक, माणिक चौक आणि या भागातले महामार्ग औद्योगिक भागातले याच्यावरती असलेली खूप मोठ्या प्रमाणावरची जी बेकायदेशीर बांधकामं आहेत ती कसल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप होणार नाही आणि तो कुठल्याही प्रकारे जुमानायचा नाही असं ठरवून ही सगळी बेकायदेशीर बांधकामं निष्कासित करण्याचं धोरण ठरवले. आता पुणे नाशिक महामार्गाच्या मध्यापासून रस्त्याच्या दुतर्फा साडे अठ्ठावीस मीटरपर्यंत मार्किंग केलं जातं आहे आणि तिथपर्यंतची बांधकामं निष्कासित करायला सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे या भागात प्रवासी वाहतुकीच्या ज्या रिक्षा आहेत या सर्व रिक्षांवरती सरसकट कारवाई करायचं धोरण प्रशासनानं हाती घेतलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती रिक्षांची धरपकड सुरू आहे. या सगळ्या रिक्षा रिक्षा चाकण वाहतूक विभागाच्या कार्यालयात पकडून नेल्या जात आहेत. त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती दंड टाकला जातो आणि ते तिथं जप्त करून घेतले जात आहेत. तर अशा प्रकारच्या या सगळ्या कारवाया या भागात सुरू झालेल्या आहेत. त्याच्यानंतर याच्यात एक सगळ्यात धक्कादायक म्हणजे कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप सहन न करण्याचं धोरण प्रशासनानं ठरवलं आहे. त्यामुळे चाकण परिसरातल्या या रस्त्यालगतची जेवढी अतिक्रमण आहेत त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती बुलडोझर फिरणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी महिलांवरील अत्याचाराच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. लाडक्या बहिणीची सुरक्षा वाऱ्यावर असल्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. आंदोलनास पक्षाच्या खेड तालुका महिला अध्यक्षा श्रद्धा सांडभोर, प्रदेशच्या उपाध्यक्षा राजमाला बुट्टे पाटील, आशा गायकवाड, प्रमिला कवरके, रीना त्रिभुवन आदी उपस्थित होत्या. महापारेषणच्या चाकण येथील चारशे ऑब्लिक बावीस केव्ही अतिउच्च दाबाच्या उपकेंद्रात शुक्रवारी दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहाच्या सुमारास करंट ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाला. चाकण एमआयडीसीमधील कुरुळे, नाणेकरवाडी, खालुंब्रे, mahalunge, निघोजे या परिसरातील सहा हजार नऊशे पन्नास घरगुती, वाणिज्यिक तसेच लघु व उच्चदाब औद्योगिक ग्राहकांचा वीज पुरवठा दुपारी चार वाजेपर्यंत खंडित झाला होता. राजगुरुनगर येथील नवीन पूल वाहनतळ झाला आहे. या भागात वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. खेडमध्ये विविध शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होत आहे. खेडमधील उपविभागीय अधिकारी म्हणजेच प्रांत कार्यालयात पक्षकार यांना साधी बसायलाही जागा नाही. नागरिकांना पावसात भिजत उभे राहावे लागत आहे. या भागात पावसाने डबकी झाली असल्याचं स्थानिक नागरिक सांगत आहेत. चाकण एमआयडीसीमधील भांबोली येथील पेट्रोल पंपावर सीएनजी इंधन भरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वाहनाच्या रांगा लागतात. त्यामुळे रस्त्यावरील रहदारीला अडथळा होत असल्याच्या तक्रारी स्थानिकांनी पुणे लाईव्हकडे केल्या आहेत. याबाबतचे व्हिडिओ स्थानिकांनी पाठवले आहेत.
आळंदी नगर परिषद अग्निशमन दलात फायर बुलेट दाखल झाली आहे. आगीवर नियंत्रण आणण्यास यामुळे मदत होणार आहे. MAHARASHTRA लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत केळगाव येथील शेतकरी कुटुंबातील कुमारी रसिका नितीन कुटे या तरुणीने उज्ज्वल यश संपादन केले. केळगाव ग्रामस्थांनी आपल्या गावातील तरुणी पी एस I झाल्याने आनंद व्यक्त केलाय. स्वप्नाली धीरज आदक यांची पी एस I पदी निवड झाली आहे. त्यांच्या निवडीचे खेड तालुक्यातून स्वागत होत आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर चाकणमधील तळेगाव चौक भागात पाण्याचा निचरा होत नसल्याने असे खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहत आहे. खेड तालुक्यात पुन्हा एकदा दमदार संततधार पावसाला सुरुवात झाली आहे. भीमा नदी दुथडी भरून वाहत असून नदीकाठच्या गावांनी विशेष काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. चाकण चक्रेश्वर मंदिर परिसर येथे नगर परिषद द्वारा स्वच्छता करण्यास यावी, तसेच स्मशानभूमी येथे देखील साफसफाई करावी. या भागात येणारे सांडपाणी आणि पावसाळी गटर यासाठी भूमिगत व्यवस्था तातडीने करावी अशी मागणी भाविक भक्त यांच्याकडून होत आहे. चाकण नगर परिषद हद्दीत काळूस रस्ता व जुन्या पुणे नाशिक रस्त्यावर ठिकठिकाणी भाजी विक्रेते बसत असून पेवर ब्लॉकवर अतिक्रमण झाले आहे. तसेच रस्त्यावर गाड्या पार्क केल्या जातात. त्यामुळे चाकणमधून जाणाऱ्या काळूस रस्त्याच्या कोपऱ्यावर कायम वाहतूक कोंडी होते. प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. चिंचोशी तालुका खेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी विठ्ठल बळीराम गावडे यांची तर उपाध्यक्षपदी शीतल संभाजी दौंडकर यांची एकमताने निवड करण्यात आली. खेड राजगुरुनगर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चांडोली येथे प्रवेश सत्र दोन हजार चोवीस करिता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली असून सध्या दुसऱ्या प्रवेश फेरीचे प्रवेश सुरू आहेत. खेड तालुक्यात सर्वच पक्ष आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी तालुक्यात आखाड जेवणाचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठान खेड तालुका यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आखाड जेवणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी हजेरी लावली.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.